अलीकडे पावसानं हजेरी लावली आहे. सर्वांच्या मनात पहिला प्रश्न येतोय की खरंच यंदाही महापूर येणार का? आपल्या आजूबाजूचा भागात पाणी तुंबणार का? आणि या सगळ्यांवरती जालीम उपाय म्हणजे नाले सफाई. सध्याच एक निवडणूक पार पडली आणि त्या निवडणुकीत जोगवा मागण्यासाठी अनेक कार्यकर्ते, अनेक नगरसेवक आपल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी पुढं पुढं करत होते. आता सर्वसामान्यांची ही समस्या आहे की नालेसफाई ह्यासाठी ही मंडळी पुढे येणार का, पुढे सरसवणार का? सर्वसामान्यांच्यासाठी हे ज्या पद्धतीनं मतदानाचा जोगवा मागत होते आपल्या नेत्यासाठी, आपल्या पक्षासाठी, आता सर्वसामान्य जनतेसाठी महापूर टाळण्यासाठी किंवा भागातील पाणी तुंबणं टाळण्यासाठी ही मंडळी खरंच प्रयत्न करणार का? काय वाटतं आपल्याला? आपल्या कमेंट जरूर कळवा. हा होता तिचा जागर न्यूजचा सावधान सल्ला. नमस्कार, आपण पाहत आहात तिचा जागर न्यूज. नमस्कार, मी शर्वरी.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.